नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
एका पेपरला सील आहे आणि एका पेपरला सील नाही आहे आणि हा पेपर पुणे विद्यापीठातून झेरॉक्सला येत नाही, म्हणजे झेरॉक्स पेपर आहे हा आणि हा पेपर पुणे विद्यापीठातला छापून आलेला आहे, तर झेरॉक्स पेपरला सील नाही आहे. आणि जो सेट आहे सी आणि सेट डी आहे याला सील नाही आहे, कोरा पेपर आहे, झेरॉक्स पेपर आहे, प्रिंटमध्ये छापलेला आहे आपल्या झेरॉक्स सेंटरवर.
पेपरफुटी थांबेना. पुण्यात बार्टी, सारथी, महाज्योती CET paper फुटला, सेट विभाग प्रमुखांनी आरोप फेटाळले. राज्यात पेपरफुटीच्या घटना थांबत नसल्याने विद्यार्थी उमेदवारांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. याआधीही पेपरफुटीच्या घटना समोर आल्यात. याशिवाय तलाठी परीक्षेतील गुण पद्धतीवरूनही वाद निर्माण झाला होता. दरम्यान आता बार्टी, सारथी, महाज्योती CET paper फुटल्याचा प्रकार उघडकीस आलाय. यानंतर संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी परीक्षेवर बहिष्कार टाकलाय. पुण्यात श्रीमती काशीबाई नवले अभियांत्रिकी महाविद्यालय वडगाव येथे परीक्षा केंद्रावर झेरॉक्स प्रश्नपत्रिका देण्यात आल्याचं समोर आलंय. तसेच प्रश्नपत्रिकेतील सी आणि डी प्रश्नपत्रिकेला सील नसल्याचंही आढळलंय. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या बहिष्कार टाकत निषेध नोंदवलाय. मात्र सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभाग प्रमुखांनी परीक्षार्थींनी केलेले आरोप फेटाळले. नागपुरातील कमला नेहरू सेंटरवर PhDची परीक्षा होती. पेपर फुटल्याने सर्व हजारो विद्यार्थ्यांनी बहिष्कार टाकला. विद्यार्थी कॉलेज बाहेर घोषणाबाजी करत आहेत. PhD fellowship परीक्षा 2024 आयोजित करण्यात आली होती, परंतु ही परीक्षेचे संपूर्ण पेपर पहिलेच फुटलेले होते. झेरॉक्स कॉपी आम्हाला देण्यात आली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या परीक्षेवर बहिष्कार टाकला. सर्व विद्यार्थी कमला नेहरू महाविद्यालयावर मैदानात पटांगणामध्ये उभे आहेत आणि आंदोलन करत आहेत, परंतु शासन दखल घेत नसल्याचं विद्यार्थ्यांनी म्हटलंय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.